गरजवंत मराठ्यांचा लढा मुंबईत सुरू झाला आणि सोशल मीडियावर आरक्षणासाठीच्या कमेंट्स आणि मतं यांचा भडीमारही सुरू झाला. यामध्ये बऱ्याच ठिकाणी समान नागरी कायदा लागू करा अशा कमेंट्स सातत्याने दिसतात. आरक्षण आणि या कायद्याचा काय संबंध आहे, हा कायदा नेमका काय आहे, याचीच सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या, याबद्दल आपल्यातल्या बहुतेकांना असलेली माहिती ही चुकीची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग याचीच इत्यंभूत माहिती आपण घेऊया. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. एका वाक्यात सांगतो, समान नागरी कायदा आणि आरक्षण याचा काडी मात्रही संबंध नाही. आपल्या मनात असलेली ही कोरी अंधश्रद्धा आहे. या कायद्याची सविस्तर माहिती आपण घेणारच आहोत, पण या बाबतीत कुठलीही शंका आपल्या मनात ठेवू नका की समान नागरी कायदा आणि आरक्षण हे एक आहे. समान नागरी कायदा लागू झाल्यावर आरक्षण संपणार ही सुद्धा आपल्या मनातली अंधश्रद्धा बाजूला काढा. मग आता प्रश्न पडतो, जर या कायद्याचा आणि आरक्षणाचा काहीही संबंध नव्हता तर आतापर्यंत आपल्या सर्वांना असं का वाटत होतं? तर त्याचं उत्तर आहे की आपण त्याच्या नावावर जातो. बऱ्याचदा नकळतपणे आपल्याला मिळालेली माहिती ही व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीची असते, त्यामुळे अनेकांना हा गैरसमज होतो. आज मराठा आरक्षणाची मागणी सुरू असताना सुद्धा काही जण कमेंट करून सांगतात की समान नागरी कायदा लागू करा, तेव्हा समजून जावा हे त्याच युनिव्हर्सिटीचे आणि IQ माहितीचे मंडळ आहे. आता प्रश्न पडला असेल, मग हा कायदा काय आहे? चला तेच जाणून घेऊया. भारतात सध्या लग्न, घटस्फोट, पालकत्व, वारसा हक्क यासाठी सर्व धर्मातील लोकांना सारखे नियम नाहीत. म्हणजेच Hindu, muslim, शीख, ख्रिश्चन, पारसी यांच्यासाठी संविधानात किंवा कायद्यात जे पर्सनल लॉ आहे, ज्याला नागरी कायदे म्हणतात, यातले नियम वेगवेगळे आहेत. आपल्याला माहिती आहे की वडिलांच्या संपत्तीत त्यांच्या मुलांचा हक्क वारस हक्काने मिळतो. मुलगा मुलगी, स्त्री पुरुष असा भेदभाव करता येत नाही. त्यामुळे आपल्याला बऱ्याचदा मामा त्याची पोरगी देत नसेल तर आईला हिस्सा दे म्हणून त्याच्या मागं पण आपण लागतो. पण मंडळी, हे हक्क धर्मानुसार वेगवेगळे आहेत. म्हणजे एक महिला हिंदू आहे आणि एक महिला मुस्लिम किंवा इतर धर्मीय आहे, तर तिला पोटगीचा अधिकार सगळीकडे सारखा नाही. लग्नाचे, घटस्फोटाचे नियम सारखे नाहीत. भाजपसारख्या पक्षांची आणि बऱ्याच अभ्यासकांची, कायद्याच्या जाणकारांची ही भूमिका आहे. जर आपल्या देशात सर्वजण समान आहेत तर धर्मानुसार हे नागरी कायदे वेगळे नको. इथे नमूद करण्यासारखी गोष्ट ही की भाजपचा यामागे राजकीय हेतू सुद्धा आहे. त्याच्या मतानुसार मुस्लिमांना त्याच्या धर्माचा आधार घेऊन वेगळा नियम लावणे योग्य नाही. कायद्यापुढे सगळे समान असले पाहिजे. काँग्रेसने त्याच्या राजकीय फायद्यासाठी मुस्लिमांना अशी सवलत दिली आहे. त्याच्या या दाव्याला सर्वात मोठा आधार आहे भारतीय संविधानाच्या भाग 4 मधील अनुच्छेद 44. यामध्ये संपूर्ण देशात समान नागरिक संहिता लागू करण्याचा प्रयत्न करावा असे निर्देश दिले आहेत. स्वतः Dr. BabaSaheb आंबेडकरांचं असं मत होतं की देशात वैयक्तिक नागरी कायदे सर्वांना समान असायला हवे, त्याचा मूलभूत अधिकारात समावेश करावा. परंतु त्यावेळी अनेकांनी याला विरोध केला. शेवटी हा विषय मार्गदर्शक तत्वांमध्ये टाकण्यात आला, जे की बंधनकारक नसतात परंतु संविधानाला दिशा दाखवणारे असतात. भाजप त्याच्या जाहीरनाम्यात देशात समान नागरी कायदा लागू करण्याचं आश्वासनही देतं, पण त्याचा अर्थ असा नाही की समान नागरी कायदा लागू झाल्यावर आरक्षण संपेल. त्याचा अर्थ असा आहे की हा कायदा लागू झाल्यावर विविध धर्मांसाठी लग्न, घटस्फोट, वारसा हक्क यासाठीचे नियम समान असतात. दिनांक 6 फेब्रुवारी 2024 पासून उत्तराखंडमध्ये हा कायदा लागू देखील झाला आहे. फक्त त्यामध्ये अनुसूचित जमातींना म्हणजे विशेष करून आदिवासींना त्याच्यातून वगळलं आहे. भाजप शासित अनेक राज्यात हे लागू होण्याची शक्यता देखील आहे. मुस्लिम समुदायाचा याच्यावर आक्षेप आहे. काँग्रेस सुद्धा भाजपच्या हेतूवर शंका घेते. परंतु आपल्याला सध्या तरी यातून हेच समजून घ्यायचं होतं की नेमकं या कायद्यात कोणते विषय येतात. आशा आहे की आपल्याला माहिती समजली असेल. समान नागरी कायदा आणि आरक्षण याचा काहीही संबंध नाही हे ऐकून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटलं असेल, पण बऱ्याचदा एखाद्या चुकीच्या माहितीला आपण खरी समजून बसतो. अनेकांच्या तोंडून आपल्याला तेच ऐकायला मिळालं तर आपल्याला तेच सत्य वाटतं. अर्थात इथे कुणाचं मत असेल आरक्षण कसं योग्य आहे किंवा ते कसं चुकीचं आहे, ते प्रत्येकाचं आपापलं मत असू शकतं, त्यात काहीही गैर नाही. पण जेव्हा चुकीच्या माहितीच्या आधारे आपण बोलायला लागतो तेव्हा आपलं हसू होतं. त्यामुळे या फॅक्ट आम्ही तुमच्यापुढे मांडल्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या मनात असलेला संभ्रम दूर झाला का? कमेंट करून सांगा. आपल्या जवळच्या ज्या व्यक्तींना याबद्दल गैरसमज आहे असं तुम्हाला वाटतं त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.